श्री स्वामी समर्थ. पौष पुत्रदा एकादशी पूजा कथा. द्वापरयुगाच्या सुरुवातीला महिष्मती नावाचे एक नगर होते. त्यामध्ये महिजित नावाचा राजा राज्य करत होता. त्याच्या घरी मूलबाळ नव्हते, त्यामुळे तो खूप दुःखी होता. पुत्रहीन असल्यामुळे राजाला हे राज्य सुखवाह वाटत नव्हते. त्यांना असा विश्वास होता की ज्यांना मुले नाहीत त्यांच्यासाठी हे जग आणि परलोक दोन्हीही वेदनादायक आहेत. पुत्राच्या सुख मिळाले म्हणून राजाने अनेक उपाय केले, पण राजाला पुत्रप्राप्ती झाली नाही. म्हातारपण येत असल्याचे पाहून राजाने प्रजेच्या प्रतिनिधींना बोलवून म्हणाले, लोकहो, माझ्या तिजोरीत अन्यायाने कमवलेला पैसा नाही. तसेच मी कधी देवता आणि ब्राह्मणांची संपत्ती हिसकावून घेतली नाही. दुसऱ्याचा वारसाही मी घेतला नाही. मुलाप्रमाणे प्रजा वाढवत राहिलो. मी गुन्हेगारांना शिक्षा देत राहिलो. कधी कोणाचा द्वेष केला नाही. सर्वांना समान मानले जाते. मी नेहमी सज्जनांची पूजा करतो. मी अशा धार्मिक राज्यावर राज्य करत असूनही मला मुलगा नाही, त्यामुळे मला खूप वाईट वाटते. याचे कारण काय? राजा महिजितच्या या गोष्टीचा विचार करण्यासाठी मंत्री व प्रजेचे प्रतिनिधित्व जंगलात गेले. तिथे त्यांना मोठे मोठे ऋषीमुनी दिसले. राजाची मनोकामना पूर्ण व्हाव्यात म्हणून ते एका महान तपस्वी ऋषींचे दर्शन घेत राहिले. एका आश्रमात त्यांना एक अतिवृद्ध धर्माचे महान तपस्वी, भगवंतामध्ये मन लावून निस्वार्थ असलेले, जितेंद्र, जितात्मा, जितक्रोध, सनातन धर्माच्या गूढ तत्वाचा जाणकार, सर्व धर्मग्रंथाचा जाणकार महात्म्य लोमश मुनी दिसले. सर्वांनी जाऊन ऋषींना नमस्कार केला आणि लोकांना पाहून ऋषींनी विचारले की तुम्ही लोक कशासाठी आला आहात? अर्थात मी तुमचे भले करीन. माझा जन्म फक्त इतरांच्या भल्यासाठी झाला आहे, यात शंका घेऊ नका. लोमश ऋषींचे हे शब्द ऐकून सर्वजण म्हणाले, हे महर्षी, आमचे शब्द जाणण्यात आपण ब्रह्मदेवापेक्षाही अधिक सक्षम आहात. त्यामुळे आमच्या शंका दूर करा. महिष्मती पुरीचा धर्मी राजा महिजितच्या प्रजेचे पुत्राप्रमाणे पालन करतो. तरीही ते निपुत्रिक असल्यामुळे दुःखी आहेत. ते पुढे म्हणाले की आम्ही त्यांची प्रजा आहोत, त्यामुळे त्यांच्या दुःखाने आम्हालाही दुःख आहे. महापुरुषांच्या नुसत्या दर्शनाने अनेक संकटे दूर होतात असल्याने हे संकट नक्कीच दूर होईल असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. आता मला राजाचा पुत्र होण्याचा मार्ग सांगा. हे संभाषण ऐकून ऋषींनी थोडा वेळ डोळे मिटून घेतले आणि राजाच्या मागील जन्माची कथा जाणून घेऊ सा सांगू लागले की हा राजा मागील जन्मी गरीब वैश्य होता. गरीब असल्याने त्याने अनेक वाईट कर्म केली. हा व्यवसाय करण्यासाठी गावोगावी जात असे. एकदा ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील द्वादशीच्या दिवशी मध्यान्हाच्या वेळी दोन दिवस भूक व तहानलेला असताना तो पाणी पिण्यासाठी एका जलाशयावर गेला. त्याच ठिकाणी लगेच आलेली व तहानलेली गाय पाणी पित होती. राजाने त्या तहानलेल्या गायीचे पाणी काढले आणि स्वतः पाणी पिऊ लागला. त्यामुळे राजाला हे दुःख सहन करावे लागते. एकादशीच्या दिवशी उपाशी असल्यामुळे तो राजा झाला आणि तहानल्या गायीला पाणी पिण्यापासून दूर केल्यामुळे त्याला पुत्रापासून विनियोग दुःख सहन करावे लागत आहे. हे सर्वजण म्हणू लागले की हे ऋषी, पापाचे प्रायश्चित्त शास्त्रात लिहिले आहे का? त्यामुळे राजाचे पाप कसे नष्ट होईल असा उपाय कृपया सुचवावा. लोमश ऋषी सांगू लागले की पक्षातील शुक्ल पक्षातील एकादशीला, ज्याला पुत्रदा एकादशी असे म्हणतात, तुम्ही सर्वांनी उपवास करून रात्री जागरण करावे, तर राजाने मागील जन्माचे हे पाप नष्ट होईल. लोमश ऋषीचे असे बोलणे ऐकून मंत्र्यासह सर्व प्रजाजन नगरात परतले आणि ऋषींच्या आज्ञेनुसार सर्वांनी पुत्रदा एकादशीचे व्रत केले व जागर केला. यानंतर त्याचे पुण्यफळ द्वादशीच्या दिवशी राजाला देण्यात आले. त्या सद्गुणांच्या प्रभावामुळे राजाच्या राणीला गर्भधारणा झाली आणि तिच्या प्रसूतीच्या कालावधीच्या शेवटी तिला एक तेजस्वी पुत्र झाला. म्हणूनच हे राजन, ज्यांना संतती हवी आहे त्यांनी हे व्रत अवश्य करावे. त्याचे महत्त्व ऐकून सर्व मनुष्य पापापासून मुक्त होतात आणि इहलोकात संतती भोगून परलोकात स्वर्ग प्राप्त होतो. पुत्रदा एकादशीचे व्रत ऐकणाऱ्या व्यक्तीने पूजा केल्यानंतर पुत्रदा एकादशी व्रताची कथा अवश्य ऐकावी. असे केल्याने व्रत पूर्ण होते आणि मनोकामना पूर्ण होते. आता त्याची कथा शांतपणे ऐका. याचे श्रवण केल्याने वायपेशी अज्ञेचे फळ मिळते. पुत्रदा एकादशी वर्षातून दोन वेळा येते. त्यातील पहिली पौष महिन्यात आणि दुसरी श्रावण महिन्यात येते. पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील येणारी एकादशी पौष पुत्रदा एकादशी म्हणून साजरी केली जाते. पुत्रदा एकादशीला भगवान विष्णूंची विधिवत पूजा करून व्रत केल्यास पुत्रप्राप्तीची इच्छा पूर्ण होते अशी श्रद्धा आहे. जे लोक हे व्रत करतात त्यांच्यावर भगवान श्री विष्णूची अपार कृपा असते आणि त्यांच्या मनोकामनाही पूर्ण होतात असे मानले जाते. जे लोक वर्षातून एकदा हे व्रत करतात त्यांना मोक्ष प्राप्त होतो आणि त्यांच्या मुलांना आरोग्याचे वरदान मिळते अशी मान्यता आहे. पुत्रदा एकादशीची पूजा विधी. एकादशीच्या व्रताचे नियम दशमीच्या तिथीपासून लागू होतात. त्यामुळे दशमीच्या दिवशी कांदा लसूण खाऊ नये. द्वादशीला उपवास सोडावा. तुम्हालाही एकादशीचे व्रत करायचे असेल तर दशमीच्या दिवशी सूर्यास्तापूर्वी भोजन करावे. पुत्रदा एकादशीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. या दिवशी गंगेत स्नान करण्याचा नियम आहे. तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळू शकता. स्नानानंतर भगवान श्री विष्णूंची विधिवत पूजा करा. पंचोपचार विधीने भगवान श्री विष्णूंची पूजा करून धूप, फुले, दीप, अक्षदा, फुलांच्या माळा, नैवेद्य अर्पण करा आणि व्रताचा संकल्प घ्या. पूजेनंतर पुत्रदा एकादशी व्रताची कथा वाचा आणि दिवसभर उपवास ठेवा. रात्री फळे खावावीत आणि द्वादशीच्या दिवशी स्नान करून ब्राह्मणाला खाऊ घालावे आणि स्वतः सेवन करावे. पुत्रदा एकादशीचे नियम. ज्यांना पुत्रदा एकादशीचे व्रत केले आहे त्यांनी लसूण, कांदा विरहित अन्न खावे. यासह मानवाने आणि शब्दाने ब्रह्मचर्याचे पालन करावे. द्वादशीपासून दशमीपासून द्वादशीपर्यंत भगवान विष्णूचे ध्यान करावे. व्यक्तीने आपल्या दिवशी उपवास केला नाही त्यांनी द्वाद एकादशीच्या दिवशी तामसिक अन्न खाऊ नये, तसेच खोटे बोलू नये, अनैतिक कृत्य करू नये, राग, लोभ इत्यादी गोष्टीपासून अंतर ठेवले पाहिजे. एकादशीच्या दिवशी वैष्णवा धर्माचे पालन करावे लागते. त्यामुळे वांगी, सुपारी, मांस, दारू इत्यादी गोष्टीपासून स्वतःला दूर ठेवा. अशा प्रकारे पुत्रदा एकादशीचे व्रत कथा नियम आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि पुण्याचे कारण बना.